कुणाचं भविष्य बघायचं असलं तर मला सांग.
भारत वगैरे पुढे.
2 मिनिटात भविष्य सांगतो.
हिचं सांग बरं, हिचं हिचं.
ए, पुढे बोलाव तिला.
इकडे इकडे इकडे.
हातात दे म्हणाव.
हातात हात दी.
हात हात भविष्य सांगतो.
हा, सांग सांग.
जा जोशीची वाचा पिंगळीची दादा.
आयो.
मनामध्ये रुखरुख होतं दादा, घरामध्ये लक्ष लागत नाही दादा.
आबा बाबा. खराय खराय द्यावा.
सारखा हातानं मोबाईल चालू वाटतो दादा.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे दादा.
हा.
झोपीमध्ये डावी पूच उडती दादा.
हा, बरोबर आहे.
तिच्याच घरातल्या माणसानं हिला केलंय बघ दादा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, साती शिंगरात मोती तुझ्या सोप्यात लावली बत्ती. हातामध्ये लक्ष्मी ती पण हातामध्ये लक्ष्मी टिकत नाही तुझ्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण तू तळतळाचा पैसा किती नाचते एकीकडे, पैसे आणाय जाते तिसरीकडे.
हा, ही पण खरं आहे. म्हणून संडाचा दरवाजा बी राहीन आहे. काय म्हणला?
चुम्मा चुम्मा दे दे. होते म्हणून ताईच ध्यान येते रे.
हा हा हा.
येताना पैसे घेऊन सुद्धा घेऊन ये म्हणा.
हा, ताईला सांग तू ताई.
हा, ताईला बाईला हाक मार म्हणतो तर.
ताईला बाईच वय.
हा, हा.
अरे बाप रे, सुट्ट्या पैशानं मला तसं झालं.
मोठ्या मोठ्या बहिणीला लाडानं बाई म्हणतो का नाही तू?
हा. ओ बाय.
येता का नाही?
का करू कुकूची काय?
कुकुची काय?
अयो.
I, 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 का? बारकली कुराय तिला कुकुची काय? ह्या कोण आहे तर?
हा, बहिणी बहिणी.
तुझ्या?
हा, माझ्या.
सख्या बहिणी आहे त्या काय?
हा, या कायच्या वाटत नाही त्या काय?
वाटत नाही त्या.
या की जवळ.
बरोबर आहे त्यांचं. हिला दाढी मिशा फुटली, हिला कशी नाही फुटली?
त्या बापावर पडली आणि आईवर पडली.
बापावर पडली आहे काय?
हा, बापाला माझं जपना होतं म्हणून.
किती आहे त्या नेमक्या?
तिघी जण आहे त्या.
कुचाय त्या, कुचाय त्या मोहरल्या अंगाला बोलू.
ए, इकडं इकडं.
अगा या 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 या. ह्या सख्या बहिणी आहो काय?
हो.
ही तुझी कोण ग?
ती तिला विचार, तिला विचार.
ही तुझी कोण? आणि ही तुझी, ही तुझी सुशा.
बहिणी उलटल्या, उलट बोलल्या, उलट बोलल्या, उलट बोलल्या.
त्या बहिणी उलटल्या.
नाही नाही, उलट बोलल्या.
ही तुझी आणि ही तुझी.
ए, आपल्या पण दोघांचं तसंच सांग.
आमचं बी तसंच आहे.
लय दिवस आपण पुण्याला होतो, त्यांना असंच सांग.
हे माझे पप्पा आहेत, पप्पा.
हा, आता कसं बरं वाटलं बर. आता मी तुझा पप्पा.
हे माझे पप्पा आहेत.
हो.
आणि ते बसलेले माग माझे डॅडी.
बर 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 बर.
ही इथं बसलेला टापर बांधून.
मी पप्पा.
हा.
आणि ती डॅडी.
हे माझे डॅडी.
बर.
हे पप्पा आहेत आणि हे माझे डॅडी आहेत.
बरोबर आहेत आहेत आहेत.
हा.
हो.
आणि मी ह्यांच्या आईचा नवरा.
नाही, यांच्या नवरा मला बास. काय झालं गेलं तिकडे? बरं, चांगला आडुशाला नेऊन पाडायला लागलाय बरं तू.
पप्पा म्हणल्यावर पप्पा पप्पा करायला लागला तुझा की.
लगा चांगलं सांग म्हणलं होतं का नाही तुला?
मग काय वांगाळ सांगितलंय का?
काय तर लगा बाईच्या जीवाला काय वाटलं?
ए! नालाय का? खोराडा उघडं दिसलं की अंड पळवायचं हो तिकडं.
हे का नाही इकडेच आहे.
सख्या बहिणी आहे त्या काय?
हा.
हा.
बहिणी इकडे या, तुम्हाला सांगतो, इकडे उभा राहा वळीने.
वहिनी म्हणला का बहिणी म्हणला?
काय तर म्हणू दे बाबा, वळीने उभं राहा, असं एक लाईनीत उभं राहा.
आईला कायला काय ह्यांना घडवलंय का?
देवाने घडवले.
हा.
हा.
हिला घडवलं असल ब्रह्मदेवानं.
हिला घडवलं ब्रह्मदेवानं.
हिला घडवलं विष्णुदेवानं.
कुठल्या?
इसण्यानं.
हा.
हिंगणीच्या, हिंगणीच्या.
ए नालाय का?
हा, मग कुठल्या?
विष्णुदेवानं.
हा हा, विष्णुदेव, विष्णुदेव.
हा.
हिला घडवलं आणि हिला कुणी घडवलं?
विष्णुदेवानं. गायतीडा गुरुजीनं.
लका माझ्या वेळा जेव्हा घाला घेतो रे.
अरे तू त्यांच्या हाताखाली शिकला नाही काय? गावात शाळा शिकवाय नव्हतं काय?
मग असं का म्हणायचं आहे?
मग तुला घडवलं का नाही त्यांनी?
हा.
हा.
नाही, तुला घडवलंय त्यामुळं तू असा आहे. तुझा दात पीत व्यवस्थित आहे इथं.
नालाय का? गायतीडा गुरुजी कळमला शाळाला शिकवायला होतं, तुला घडवलं का नाही?
असं होय. शाळा शिकेल म्हणते मग.
मग शाळेतच बोलतोय लागातावर म्हणतोय घडवलं.
हा, मग कुठे गेले तू? गुरुजी दिसत नाही.
झोपलं वाटतं.
काय का ना, तुमची नाव काय काय तिघ?
नाव होय.
हा.
नाव म्हणलं पंती.
कोण कोण? तुझा पंत्या कुठं आहे?
पंती पंती.
तुझा पंत्या कुठं आहे?
खर्चले.
खर्चलंय, बरं झालंय लवकर.
पंती.
हा.
मेणबत्ती.
ए, मेणबत्ती आहे का ही?
हा.
ही किती वाली आहे?
10 वाली.
मग तिला अंधारात आणा की लावून बघतो.
अंधारात आणा की लावून बघतो, म्हणजे तिकडे उजेड पडेल चांगला.
राजाभाऊ गेला काय?
दोघी तीन कुत्री बसली ती. आणि हिचं नाव का?
उदबत्ती.
तरीच म्हणलं आल्यापासून वास का उठलाय?
छी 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 छी. ही पंती मेणबत्ती न अगरबत्ती म्हण.
ए, वास येतोय घे जवळ.
हो बाय, आम्ही पण तिघ चौघ भाऊ आहो. एक दोन तीन आणि तेल घालत बसल्याला चार.
ते तुमच्याकडे बघतोय पण ना.
चौघ भाऊ. हा.
सांगत नाही, सांगत नाही आम्हाला, हळूच म्हणतोय.
हा. ते आमचा कितवा नंबरचा भाऊ?
ही थोरलाय, थोरलं.
हा हा, थोरलं थोरलं.
ही थोरलं.
ती थोरला.
ती जाणत.
बर.
मी मोठा.
ए नितीन.
आणि बडद.
ऐक की.
हो.
लका एकच झालं रे.
हा, आणि ऐक की, बायाला व्यवस्थित नाव सांग. हो, चार पैसे घे पण माझं व्यवस्थित नाव सांग.
पैशावर जाय आई घाली मी.
अरे कसं आहे माहितीये का, त्यांना वाटलं पाहिजे.
सांगतो सांगतो, काळजी करू नको. तुझा मोठीपणा बाईला सांगतो.
सांग.
हि लय मोठा माणूस आहे म्हणून सांगतो बाईला.
मंत्री संत्री सगळं सगळं माझ्याकडे दाढे करा येते ते म्हणून.
दाड्या करा हा, म्हणजे मोठ्या दुकानाचा मालक आहे.
हा.
हा, दुकानात दोन चार माणसं कामाला होती.
आणि बायला सांग.
एक गेलाय पुण्याला निघून.
ए, बायला सांग.
खुर्च्या इकून.
हा, हा, हा.
हा.
बायला सांग.
कात्रे बित्र्या भंगारला गाठले त्या.
ए, बायला सांग.
हा.
म्हणाव ही लय मोठा माणूस.
हा. लय मोठा माणूस आहे.
संडासला जर चालला तर हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणाव.
संडासला जर चालला आणि पंख्यावर बसतोय, सगळ्या गावावर हाकतोय म्हणा.
लागा पुढचं कशाला बोलतोय लागा, मोठेपणा सांग.
कटणीचं दुकान आहे म्हण लगा पुण्या पुन्हा पुराणा भाड्या.
हा
आम्ही चौघ भावा बाई.
हा
ही मोठा हैबती तिकडे बसलेला.
ए, एकाच आईला म्हणाव.
हाय बत्ती.
हा
हा.
हा?
आम्हाला बाई एकच आई.
आणि 17 बाप.
तुझ्या टायमाला आईने काय जत्रेत लगीन केलं होतं का?
अरे तुम्हाला काय वाईट वाटलं काय? 17 म्हणजे काय वाईट वाटलं?
हा
अरे आपल्या बापा कुठं होता?
असू दे कुठं तर.
हा
बाय ती मोठा हैबती, माझं नाव आहे महिपती.
वा वा.
ही 3 नंबर रगतपिती. आपलं रघुपती रघुपती
मला बास आता काय बोलायचं ते बोला.
इकडे.
रगत रगत किती म्हणल्यावर बायला
अरे रघुपती रघुपती कसा बसलाय बिगर सोंडाचा गणपती, लावा तुमची उदबत्ती.
ए, लगा. म्हणजे सोंड फिरवल हळूहळू हळूहळू सोंड फिरवल.
अयो ओ बाई, तुम्ही देवाची देवदासी आहो ना, तुम्हाला नाचाय बिचाय देवाचं जमतंय का?
ए, तुम्ही कलाकार आहे का?
हा कैलेच्या मागचा कार आहे.
कोण आहे?
हा हो गेमातला.
ए, तुला काय येतंय का? थांब, ए, तुला काय येतंय का?
आणि तुला काय येते?
हा हिला ह्याला लय येतंय बघ.
तुला काय येतंय?
आणि तुला काय येते?
ए, ए, तुला सांगतोय भांडण
ए
आवड आवड आवड.
भांडण भांडण. ए, तुला असं ए, ए, मा
अंतर्यानं उभा राहा, कापड काढू नको. मला माहिती आहे तुझा राग आल्यावर तू कुत्र्याला गु खाऊ देत नाही.
तो काय समजते? अंगाला हात लाव बर.
ए, ए, bye bye bye
बोट कुठं घालती का बा?
इकडे इकडे इकडे, तुझीच बहीण आहे, असू दे.
बोट कुठं घाल?
तुझा राग लय मला माहिती आहे, पण बाय देवा धर्माच्या गाण्यात लय माहिर आहे बरं का. हा लय आता काय सांगायचं, तुझ्या गाणं म्हणून दाखवलं तिला. आलाप तर आलाप.
जरा कुठल्या तर म्हणू गाणं, कुठलं म्हणू?
हा धर. हा ते तुझ्या आईचं म्हण की तुळजापूरच्या.
आणि बाप रुसायचं नाही का?
नाही ना देवा आलाप धरून दाखवा आलाप.
हा
लय भारी गाणं म्हणतंय ती.
हो का?
हा आलाप धर आलाप.
आला धरो बघा, ते बघा आणि हे बघा.
हा हा धर. तुझ्या आई काय देवऋषी नाही घर.
मग लय मोठी देवरचना आपली आहे.
ते बघा
अरे कुणाचं भविष्य बघायचं असलं तर मला सांग, 2 मिनिटात भविष्य सांगतो.
भारत वगैरे पुढे.
हिचं सांग बरं, हिचं हिचं इकडे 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 हातात हात दी.
ए पुढे बोलाव तिला, हातात दे म्हणाव, हात हात भविष्य सांगतो.
हा सांग सांग.
जात जोशीची वाचा पिंगळीची दादा, मनामध्ये रुखरुख होतं दादा, घरामध्ये लक्ष लागत नाही दादा, सारखा हातानं मोबाईल चालू वाटतो दादा.
आयो आ बाबा बाबा खराय खराय द्यावा. हो बरोबर आहे बरोबर आहे.
बरोबर आहे दादा.
हा
झोपीमध्ये डावी पूच उडती दादा, हिच्याच घरातल्या माणसानं हिला केले बघ दादा.
हा बरोबर आहे बरोबर बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे
साती शिंगरात मोती तुझ्या सोप्यात लावली बत्ती, हातामध्ये लक्ष्मी ती पण हातामध्ये लक्ष्मी टिकत नाही तुझ्या.
बरोबर आहे बरोबर आहे.
पण तू तळतळाचा पैसा किती नाचते एकीकडे, पैसे आणाय जाते तिसरीकडे.
हा ही पण खरं आहे, म्हणून संडाचा दरवाजा बी राहीन आहे.
माझं भविष्य
हे तर खरं आहे, हिंदी काय खोटं बोलायला लागलं या. ए, इकडे.
काय झालं?
तू घरचं सांगायला लागला होता काय?
हो.
तू देवाचं गाणं म्हणून दाखव बाईला.
उद्या तेवढं बस.
देवाचं गाणं म्हणून दाखव बाईला. ए
बायला खरं वाटलं.
हाय खरं ना का तुला काय सांगायचं?
बाय बाय, इकडे या. इकडे या, हात द्या. आणि कसं आहे माहितीये का?
अजून अजून सांग काय विषय?
बाईला गाणं म्हणून दाखव, बाई येड्यावणी करायला लागली या.
असं आहे का?
तिला खरं बोललेलं सण होत नाही.
आला धरू.
हा आला तर कुत्र्या तोंडाच्या असला असला आला वाचतो काय कुत्र वरडले अरे देवाचं गाणं काय आई जनावरा मागं पाठवत होती काय तुला?
म्हणला की आला धर. मग काय झालं? देवाचं गाणं म्हणा.
हा
आहे डुलकीवाले, चारला डुलकी लावा.
सगळे सगळे व्यापारी आहेत, उद्याच्याला सांगोलच्या बाजाराला नेत्याला रेडा विकायला आहे. सावकाश.
रिदम धरत होतो, रिदम पकडत होतो ती.
आला तर तुला काही मारतोय मला बस. तू तो म्हण गाणं.
तू ये देवाचं गाणं म्हण.
हळू.
नाही, तू म्हण मग मी म्हणतो.
हा मी म्हणू काय?
तू म्हण मग मी म्हणतो. हा म्हण.
ये इकडं.
हा म्हण.
कुठलं म्हणू?
ते गेल्या वर्षी अंबाबाईचं गाणं झालेलं तुझं.
त्या गाण्यावर संध्याच्या अंगात येते ती.
काय लागा, गेल्या वर्षी फेमस झालेलं गाणं, सगळ्या बाया तुझ्याच गाण्यावर नाचायच्या.
आई राजा
उदे उदे
सदानंदीचा ए मेरी जहेर जुबी तुझे मालूम नहीं और मैं जवान.
उदे उदे.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
पळून गेले की.
ह्याला का देवाचं का नाही?
काय झालं रे?
हा.
ए मेरी धेर जुबी, ऐका सत्यनारायणाची कथा.
आईला ही तुझ्या मागाच्या भविष्य सांगण्याच्या नादात लक्षातच नाही बघ.
ना ना.
मधलं पान फाटलं होतं.
मला वाटलं तुमच्या बामणा संघात जाते एक पोथी वाचायला. काय लागा, तुला गाणं येत नाही तर मला सांगायचं.
हा तू सगळ्यात शेंडा आपलं शेणा.
अरे गाणं म्हणायचं म्हणलं तर गडीबाईच्या पुढचा लागतो.
आम्ही म्हणला काय तू जरशीला जन्माला आहेस?
नाही नाही, मी तर काय म्हणलं काय तू इंदिशनवरचा आहे. ग बस.
म्हण.
म्हणू कुठलं म्हणू रे?
तुझ्या बापाचं म्हण की आता.
म्हणू ध्यानात गेले रे माझ्या, ध्यानात गेले.
हा आता बोललो असतो पण मन इथं बोला येणं लागलाय जास्ती लांब आहे.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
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 आणि चांगुनाच्या वाड्याला आला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन चांगुनीला काय म्हणाला माहित आहे का?
तेव्हा तिथं मी चहा प्यायला लागलो होतो.
हा.
माहिती आहे.
काय म्हणाला?
काय म्हणला?
चुम्मा चुम्मा दे दे.
हात घालून मारीन बाई.
लका मरेल किती हा असं काय नसती तू.
तेव्हा काय अमिताभ बच्चन गेला होता काय?
काय झालं? एकदा झालं काय गाणं?
जाऊ दे सोड, तुला देवाचं गाणं येत नाही.
हा.
माझी मी म्हणतो.
म्हण म्हण.
लांब व्हायचं नाही.
देवाचं म्हण, देवाचं.
देवाचं गाणं म्हणायचं. तुला येतंय का? ही जाणता जोगता ये.
हा, जोगता करण दोन तीन
मोठी गाण्यात मान म्हणजे
जाणता जुनता माणूस.
म्हणजे देवाचं गाणे म्हणायचं.
सगळ्यात आमच्या शेंडा शाना.
नाही, तुम्हाला येतच नाही म्हणा की.
म्हण म्हण म्हण.
देवाचं म्हणू.
हा म्हण.
ए सुजया, इकडे इकडे.
ए, हॅलो, बोलो.
बोल.
हा, म्हण, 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 गाणं म्हण.
जरा
गाणं म्हण, गाणं म्हण.
बरं, पुढे म्हणल्यावर माग म्हणतो का?
ए, लगेच मागाच म्हणणार.
हा.
हो, मागाच म्हणणार.
दोन बोंबलाची जोडी.
ए, सोडल ती.
ते म्हणला की माग म्हण, मग
ए ए, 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 अरे सूर धर.
मग तू म्हणला की माग तर म्हण.
काही इकडे मागाय का?
मग कोणी काय?
तिथे सूर धर.
नको नको नको.
दोन बोंबलाची जोडी.
गुड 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 गुडंग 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 गुडंग.
आता म्हणलं असं पण राहू देतो, लय लांब होत नाही. त्यात बादली.
बाजली.
जावे बसले जेवायला सासू पादली. जावे बसले जेवायला सासू पादली.
लका ईशान तिकडं.
आता भेटला की भेटला, वर भेटू नका.
जावाई बसला जेवाय, सासू पादली, हे नालाय का?
ए, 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 तुम्हाला ऐकू येत नाही का?
लका जाणता जुनताय म्हणून गाणं दिलं म्हणायचं, लागला असलं बोलायला.
अरे तुम्हाला काय कळतंय का?
काय काय?
हा?
आम्हाला कळल्यावर यांनी सुपारी दिली असती का गुरुजीनं?
अरे बाबा, जावाई बसला जेवायला, सासू लाजली.
अरे पागली.
ए! म्हणून देवाचं गाणं कसं झालं पाहिजे?
कसं व्हायला पाहिजे?